हाय हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा आहे पंढरपूरमधील लाईव्ह व्हिडिओ, सगळ्यांना आवडेलच आणि दर्शन घ्या विठुरायाचं. एक सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. इथून पुढं काय बघा, विठुरायाचं दर्शन घ्या. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये कुठून कुठून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त जमा होतात. दर्शनाला पण खूप गर्दी असते. तेवढेच लोक त्यांची सोय पण करतात एकदम चांगल्या प्रकारे. प्रत्येक ठिकाणी स्वच्छता, रांगेत उभा राहण्यासाठी पण चांगली सोय आहे. प्रत्येक ठिकाणी फॅन, व्यवस्थित दर्शन कसं मिळेल सगळ्या माऊलींना ही व्यवस्था पंढरपूरमध्ये चांगल्या प्रकारे केलेली आहे. कुणाला बी अशी तकलीफ होईल असं काहीच नाही आहे. प्रत्येकाला चांगल्या प्रकारे हे करून सोडतात. वयोवृद्ध माणसांना पण काळजी घेऊन ते मार्ग दाखवतात. आतमध्ये जाण्याचा पण बाहेर पण येण्याचा, प्रत्येकाला दर्शन भेटावं, खूप उशीर रांगेत उभा राहावं लागू नये म्हणून ते पटपट दर्शन घेतात. प्रत्येक ठिकाणी कॅम्प आहेत बघा. कुणाला आजारी असेल, कोणाचं काही दुखत असेल त्याच्यासाठी. आणि इतकं छान मंदिर सजवलं आहे ना, लाईटिंग पूर्ण कलरफुल लाईटिंगमध्ये, शंकराचा त्रिशूळ, वरती पताका. व्हिडिओ खूप छान आहे बघा, पूर्ण बघा. वारकरी कसे लाईनीमध्ये उभा आहेत, इतके वैतागून येतात ते हे होऊन पण ते म्हणजे आपण असं विचारलं ते म्हणतात आम्हाला काही वैताग नाही. रुक्माईचं दर्शन घ्या, रुक्माईचं रूप बघा किती छान दिसते, इतकं छान सजवलेलं आहे सगळं. देवाचं दर्शन घ्यायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करा. विठुरायाचं दर्शन घ्या सगळेजण. एवढं छान प्रसन्न वाटतं ना मंदिरामध्ये, वातावरण खूप छान वाटतं. आपली महाराष्ट्राची संस्कृती आपली. दर्शन घ्या तुम्ही पण सगळेजण. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण पंढरपूरला गेल्यासारखं तुम्हाला नक्की वाटेल ह्याची मी खात्री देते.
सगळीकडे पोलिसांचा चोख बंदोबस्त. आपले पोलीस बांधव पण रात्रंदिवस वारकऱ्यांसाठी सेवा देण्यासाठी ते त्यांचा प्रयत्न चालू आहे. किती छान डिझाईन, किती छान हे मंदिर परिसरात बघा किती. चला तर मग घ्या अजून एकदा विठुरायाचं दर्शन घ्या तुम्ही पण डोकं ठेवून आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.